मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
चेंबरमधून बाहेर आलेल्या अस्वच्छ पाण्यात उभे राहून सामाजिक कार्यकर्ते सॅम फर्नांडिस यांचे आंदोलन. जाधव संकुल परिसरातील नागरिकांना चेंबरच्या समस्येचा त्रास आहे. महापालिकेच्या चेंबरमधून घाण पाणी बाहेर येते. या पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते सॅम फर्नांडिस यांनी वेळोवेळी महापालिकेला निवेदने, अर्ज केली आहेत. मात्र महापालिका यावर तात्पुरत्या स्वरूपात तोडगा काढून नागरिकांचे समाधान करते. मात्र चेंबर लाईनचा कायमस्वरूपी कोणताही उपाय करीत नाही. आता तर नाशिक महापालिकेच्या चेंबरमधून पाणी नागरिकांच्या थेट घरापर्यंत पोहोचले आहे. यातून मोठ्या स्वरूपात रोगराई होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी या संदर्भात दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित करीत जाधव संकुल येथील सामाजिक कार्यकर्ते सॅम फर्नांडिस यांनी चक्क चेंबरच्या पाण्यात उभे राहून आंदोलन केले व महापालिकेचा निषेध व्यक्त केला. लवकरात लवकर हा प्रश्न सुटला नाही तर मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला. या संदर्भात त्यांनी नाशिक महापालिकेला अर्ज दाखल केला आहे व नाशिक महापालिकेच्या चेंबरमधून आलेल्या अस्वच्छ पाण्यात उभा राहून त्यांनी सार्थक न्यूजला याविषयी अधिक माहिती दिली.
गेल्या पंच्याऐंशी सालपासून ही या ठिकाणी ही वसाहत आहे. पंच्याऐंशी सालपासून या ठिकाणी हे घरं आहे. पंच्याऐंशी सालापासून आज तुम्ही जर बघाल तर अडतीस चाळीस वर्ष आले. अडतीस चाळीस वर्षात अनेक नगरसेवक आले गेले, नगरसेवक बदलले, पण इथली ड्रेनेज समस्या काही बदलली नाही. ड्रेनेज लाईन त्या लोकांनी बदलली नाही. त्यामुळे आज पण इथल्या नागरिकांना तीच समस्या वारंवार वारंवार नगरपालिकेमध्ये तक्रार अर्ज आहे, ऑनलाईन कंप्लेंटही आहे. त्याच त्याच समस्येला दर हप्त्याला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता की पिण्याचं पाणी या ठिकाणी नागरिक भरता, त्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी आलेलं आहे. त्यामुळे या ड्रेनेजच्या पाण्यामध्ये उभं राहून मी या ठिकाणी मनपा प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतोय. कारण की हे तुम्हाला माहिती पाणी कुठलं आहे, ड्रेनेज चेंबरमधून पाणी कोणतं येतं, जे शौचाचं पाणी असतं, सगळं घाण पाणी असतं, ते पाणी येतं आणि त्या पाण्यात मी उभं राहून इथं निषेध करतोय. कारण की या ठिकाणी नागरिक प्यायचं पाणी भरता, त्यांना पाणीसुद्धा भरायची व्यवस्था झालेली नाही आज, कारण इथं ड्रेनेजचं पाणी जमा झालेलं आहे म्हणून. लहान इथं बालगोपाल आहे, इथं आजारांच्या समस्या उद्भवता, डास होता, अनेक समस्यांना नागरिकांना त्याच त्याच समस्यांना घडीघडी सामोरं जायला लागतं.
नगरपालिकेने आजपर्यंत कुठलीच ड्रेनेजची इथं उपाययोजना केलेली नाही आहे. इतक्या वर्षामध्ये कुठलाच निधी नगरसेवकांनी उपलब्ध करून दिलेला नाही आहे. त्यामुळे ती समस्या जशी आहे तशीच आहे आणि त्याचा नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे.
मागील अनेक वर्षांपासून तुम्ही ड्रेनेजच्या संदर्भात काम करतायत, अनेक चेंबर पण तुम्ही रिपेअर केलेत, मात्र प्रशासन आपल्या मागणीला काही मान्य करत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
प्रशासन फक्त तात्पुरतं. आज इथं जर मी प्रशासनाला निवेदन दिलं तर प्रशासन आज ड्रेनेजचं चोकअप काढणार, परत ती समस्या जैसे ते तशीच राहणार आहे. त्यासाठी नवीन ड्रेनेज लाईन टाकली गेली पाहिजे, पण ते प्रशासन करत नाही. मला तर असा एक मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून इथं ड्रेनेज लाईन पास मंजूर झाली का नाही झाली, का प्रशासनाने त्याचे पैसे खाऊन घेतले, हा सुद्धा एक मला असं याबद्दल शंका व्यक्त होती माझ्या मनात.
आपण शिवसेनेचे पदाधिकारी आहात, हा जर प्रश्न सुटला नाही तर यापुढची आपली धारणा काय असेल?
आता ह्या ठिकाणी तुम्ही बघता ड्रेनेजच्या पाण्यात उभं राहून मी या ठिकाणी निषेध करतोय. जर ही समस्या कायमस्वरूपी मार्गी लागली नाही तर पुढच्या वेळेस हे ड्रेनेजचं पाणी मी मनपाच्या प्रशासनाला, संबंधित अधिकाऱ्याला हे पाणी मी भेट म्हणून देणार आहे त्यांच्या दालनामध्ये.
एकदम घाण पाणी असतं आणि आमचे सगळे लहान मुलं असतात इथं.
लहान लहान मुलं खेळतात, हे खेळतात.
आणि प्यायचं पाणी शिवाय हे पाणी प्यायचं कसं काय इथं?
आज पाणी सर्व इथूनच भरतं ना.
प्यायचं पाणी भरायचं कसं काय महिलांनी?
पूर्ण बिल्डिंगच्या आत सत्तर माणसं इथं पाणी भरतात. दररोज दुसऱ्या ठिकाणी थोडं जाता येणार. आमचा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.